नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या मतदानाचा निकाल आज लागला आणि या निकालामध्ये आपणाला सर्वांनाच ही आकडेवारी माहिती झाली असेल की भाजपनं 39 जागांच्यावर विजय मिळवला, राष्ट्रवादी अजितदादा पवार गटानं 16 जागांवर विजय मिळवला, काँग्रेसनं 18 जागांवर विजय मिळवला, तसेच शिंदे शिवसेनेनं 2 जागांवर विजय मिळवला आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटानं 3 जागेवर त्यांना समाधान मानावं लागलं, ते विजयी झाले. तसं पाहायला गेलं तर भाजपानं 78 जागा लढवल्या आणि या 78 जागा लढवल्या असताना त्यांना जे म्हणजे जो त्यांचा वोटर होता त्यांनी त्यांना फक्त 39 जागेंवरच निवडून दिलं असं म्हणावं लागेल. कारण भाजपनं आणखीन फार मोठे चांगले प्रयत्न केले, मात्र त्या सर्वच प्रयत्नांना यश आलं असं नाही. मात्र भाजपनं एक समाधानकारक आकडा गाठला आणि 39 जागांवर त्यांना विजय मिळवता आला. मागच्या वेळा ही संख्या होती 41. तसं पाहायला गेलं तर राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाला सर्वसाधारण एक 20 जागा मिळतील अशी अपेक्षा होती, मात्र काही प्रभागामध्ये फार चांगली फाईट झाली आणि त्यांना 16 जागांवरच समाधान मानावं लागलं आणि ते 16 जागांवर विजयी झाले. मतदारांनी त्यांना तसा कौल दिला. राहिला प्रश्न काँग्रेसचा. काँग्रेसनं मागच्या वेळेला 20 जागा मिळवल्या होत्या आणि आता काँग्रेस हे 18 जागांवर विजयी झालेला आहे. मात्र काँग्रेसनं आब राखलेली आहे आणि काँग्रेसचा जो वोटर आहे सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेत तो वोटर अजून आहे तसाच आहे, हे काँग्रेसनं दाखवून दिलं. तसं पाहायला गेलं तर शिंदे शिवसेनेनं 2 जागांवर विजय मिळवला आणि या 2 जागांवर विजय मिळवून शिंदे शिवसेनेनं एक फार महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये त्याच्यावर सविस्तर पुढे चर्चा करणारच आहे. मात्र त्यांनी इथं खातं खोललं आणि 2 जागांवर शिंदे शिवसेनेला विजय मिळवता आला. तसं पाहायला गेलं तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला अपेक्षित जे यश होतं ते मिळालं नाही. कुठंतरी यांचे नेते इथं कमी पडले, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते इथं कमी पडले आणि त्यांना 3 जागांवरच समाधान मानावं लागलं आणि 3 जागांवर त्यांचा विजय झाला. मात्र असं जरी असलं तरी महापौर पदाचं आरक्षण अजून जाहीर झालेलं नाही. महापौर पदाचं आरक्षण येत्या काही दिवसात जाहीर होईल आणि महापौर पद जाहीर होऊन सत्ता स्थापन सुद्धा होईल. तसं पाहायला गेलं तर भाजपला 40 किंवा 41 जागा जर मिळाल्या असत्या तर त्यांची एक हाती सत्ता इथं आली असती. मात्र सत्ता स्थापन करण्यासाठी आता त्यांना कुणाचा तरी आधार घ्यावा लागेल, कोणत्या तरी पक्षाचा आधार घ्यावा लागेल असं चित्र आता स्पष्ट झालेलंच आहे. शिंदे शिवसेना आणि भाजपा यांची युती होईल आणि ही युती इथं सत्ता स्थापन करेल. महापौर कोणाचा असेल याच्यावर फार एक मोठी फाईट दोघांमध्ये पाहायला सुद्धा मिळेल येणाऱ्या काही दिवसामध्ये. जसं आरक्षण जाहीर होईल तसं हालचालींना वेग येईल. मात्र भाजपच्या निर्णायक 39 जागा आहेत आणि शिंदे शिवसेनेच्या 2 जागा आहेत. या युतीमधला जो महापौर असेल तो महापौर कोणाचा असेल? हा महापौर भाजपचा असेल का? हा महापौर शिंदे शिवसेनेचा असेल का? शिंदे शिवसेना महापौर पदाची माळ भाजपच्या गळ्यात घालेल का? का भाजप इथं सांगेल की शिंदे शिवसेनाच्या 2 जागा आपणाला अपेक्षित आहेत आणि सुरुवातीचे काही वर्ष, 2 वर्ष, 1.5 वर्ष, 2.5 वर्ष ही शिंदे शिवसेनेला महापौर पद जाईल असं वाटतंय का? म्हणजे या दोन पक्षामध्ये आता जी रस्सीखेच चालू आहे ती महापौर पदासाठी आणि सत्ता स्थापन करण्यासाठी आहे. सत्ता जर शिंदे शिवसेनेला घेऊन भाजपनं स्थापन केली तर महापौर कोणाचा होणार याच्याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. काही बातम्या अशा सुद्धा येत आहेत की महापौर पद हे भाजपला जाईल आणि शिंदे शिवसेनेला उपमहापौर पदावर समाधान मानावं लागेल. मात्र इथं सुहास भैया बाबर आहेत, मोहन वनखंडे सर आहेत, बाकीचे सर्व जे शिंदे शिवसेनेचे इथले दिग्गज आहेत हे काय करतील, हा कोणता निर्णय घेतील, ते उपमहापौर पदावर समाधानी राहतील का? त्यांना महापौर पद अपेक्षित आहे का? शिंदे शिवसेना ही महापौर पदासाठी आपली बाजू मांडेल आणि महापौर पद आम्हाला द्या असं ते म्हणतील. म्हणजे भाजपचा महापौर होणार का शिंदे शिवसेनेचा महापौर होणार, हा मात्र येणाऱ्या काही दिवसातला जो सस्पेन्स आहे तो फार अतिशय टोकाचा आहे. आणि शिंदे शिवसेना याच्यासाठी आग्रही राहील की आम्हाला महापौर पद द्या आणि भाजप म्हणेल की आम्ही 39 जागांवर निर्णायक आघाडी घेतलेली आहे, मात्र 2 जागांच्यासाठी जर आम्ही महापौर पद गमावलं तर आम्ही 39 जागांच्यावर जी आघाडी घेतलेली आहे त्या आघाडीचं काय करायचं? म्हणजे कुठंतरी भाजप सुद्धा कोंडीत सापडलेला आहे आणि सत्ता स्थापनेसाठी फार अवघड राहिलेले नाही, कारण शिंदे शिवसेनेनं आता जाहीर पाठिंबाच भाजपला दिल्याचं पण समजतंय. एकंदरीत असा जरी विषय असला तरी इतर पक्ष भाजप बरोबर येतील असं आता वाटत नाही. शिंदे शिवसेना आणि भाजपा इथं सत्ता स्थापन करेल. महापौर पदाच्या रेसमध्ये हे दोन्ही पक्ष इथं भाजपा आणि शिंदे शिवसेना हे एकत्र रेसमध्ये आहेत. मात्र महापौर पद कोणाकडे जातंय हे बघावं लागेल आणि महापौर पदासाठी शिंदे शिवसेना आग्रही आहे. उपमहापौर पद मग भाजपला घ्यावं लागेल किंवा भाजपनं जर महापौर पदासाठी आपला दावा केला असेल तर ते नैसर्गिकरित्या शिंदे शिवसेनेकडं उपमहापौर पद जाईल. मात्र कुठेतरी शिंदे शिवसेना आणि भाजपा हे एकत्र आहेत आणि ते इथं सत्ता स्थापन करतील. महापौर पदाचा वाद सुद्धा येणाऱ्या काही दिवसात मिटेल आणि महापौर पदाचं आरक्षण सुद्धा जाहीर होईल. मात्र एकंदरीत भाजपला ज्या मतदारांनी सपोर्ट केला ज्या मतदारांनी विश्वास दाखवला ते पाहता अनेकांनी भाकीत वर्तवलं होतं की 45+ जातील, 50+ आम्ही जाऊ, 55+ जाऊ, असं इथं झालेलं नाही. लोकांनी मातब्बरांना निवडून दिलं, लोकांनी ज्यांनी कामं केली त्यांना निवडून दिलं. एखादा जर असा विषय सोडला योगेंद्र थोरात यांचा, तर तिथं योगेंद्र थोरातांना सुद्धा चांगली मतं मिळाली, मात्र ते विजयापर्यंत पोहोचलेले नाहीत. हे फार एक लक्षणीय बाब आहे. मात्र लोकांनी कुठेतरी इथले जे स्थानिक जो मिरज पॅटर्न आहे यातील ज्या मातब्बरांना निवडून द्यायचं होतं त्यांना निवडून दिलं. पंकज म्हेत्रे, करण जामदार यांच्यामध्ये चांगली फाईट झाली. वॉर्ड नंबर 3 मध्ये सुद्धा सागर वनखंडे यांची उमेदवारी ही चांगली होती, ती विजयापर्यंत गेली. संदीप आवटी यांची उमेदवारी सुद्धा तिथे विजयापर्यंत गेली. राष्ट्रवादीला 3 नंबर वार्डामध्ये 2 जागा मिळाल्या, एक जागा भाजपला मिळाली, एक जागा शिवसेना शिंदे गटाला मिळाली. असं एकंदरीत फार मोठं चित्र. निरंजन आवटींनी 4 नंबरमध्ये आपली चारही उमेदवार तिथे निवडून आले. मोहन वाटवे यांच्याबद्दल मतदारांच्या मध्ये जी शंका होती ती सुद्धा निघून गेली. मोहन वाटवे इथे विजयी झाले. म्हणजे एकंदरीत फार जर विचार केला तर संपूर्ण मिरज असेल, सांगली असेल, कुपवाड असेल, इथं ज्यांनी ज्यांनी कामं केली, ज्यांनी ज्यांनी वचननामे आपले व्यवस्थित दिले, ज्यांनी ज्यांनी आपलं कॅरेक्टर सांभाळलं त्यांनाच जनतेनं निवडून दिलं आणि ही लोक कामाची आहेत आणि यांनाच आम्ही निवडून देणार असं दाखवलं. 39 जागांवर भाजपा, 16 जागांवर अजितदादा राष्ट्रवादी, 18 जागांवर काँग्रेस आणि 2 जागांवर शिंदे शिवसेना आणि 3 जागावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष इथं विजयी झाले. एकंदरीत सस्पेन्स मात्र महापौर पदाचा कायम आहे.